सभापती महोदया, माननीय ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री महोदयांच्याकडं मला स्कोपच्या बाहेर जाऊन परंतु आपल्याच खात्याचा विषय असल्यामुळं प्रश्न विचारण्याची मला संधी द्या.
ते संपणार काय? हां, तुम्ही म्हणत होता कॅन्सल करा, तरी मी चालवलं.
माननीय मंत्री महोदयांच्याकडं माझी विनंती आहे
हो, त्यांना विचारू दे ना, आहेत त्यांना प्रश्न विचारू दे ना, काय करायचं.
की आपण सगळीकडं पाणी देण्याचं खूप चांगल्या पद्धतीनं काम करताय आणि आकडेवारी तुम्ही आता टक्केवारीत सांगितली, खरं तर तुमचं कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे, मी सातत्यानं आपल्याकडे पाठपुरावा करतोय, आपणही त्या बाबतीमध्ये एक बैठकी घेतली होती आणि त्या बैठकीला जत तालुक्यातून 29 गावचे सरपंच पण आपल्याकडे आले होते. आपण जी प्रादेशिक योजना मंजूर केलेली आहे त्या प्रादेशिक योजनेला जत तालुक्यातील 29 गावांचा विरोध आहे आणि मग जर गावांचा विरोध आहे तर आज मंत्री महोदय माननीय ही प्रादेशिक योजना रद्द करून प्रत्येक गावाची स्वतंत्र पाणी पुरवठा योजना करण्याची घोषणा करणार का, हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
पडळकर साहेब, हा स्पेसिफिक प्रश्न नाही आहे, कारण हा स्कोपच्या बाहेरचा आहे. तुम्ही आता नवीन आमदार राहिले नाही, जुने झाले आमदार. हां.